नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शुक्रवारी विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल पंच्याऐंशी काठेवाडी शेळ्या, त्याच्यामध्ये चाळीस शेळ्या गाभणी आणि पंचेचाळीस शेळ्या मित्रांनो जनलेल्या असणार आहेत. पंचेचाळीस शेळींखाली मित्रांनो टोटल ऐंशी बच्चं हे काठेवाडी शेळींचं असणार आहे. तुम्ही पाहू शकता बच्चांची क्वालिटी वगैरे. सगळ्या बच्चा मित्र सगळ्या शेळ्या मित्रांनो या ताज्या जनलेल्या आहेत, म्हणून वल्ले पिल्ले तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. टोटल ऐंशी मित्रांनो पिल्लं असणार आहे पंचेचाळीस शेळींखाली. तर जर जर कोणाला डायरेक्ट दोन दोन पिल्लेला मित्रांनो शेळ्या घ्या, टेन्शनच नाही. जे लोक म्हणतात ना शेळ्या प्रवासामध्ये घाबरतात त्यांच्यापासून, तर त्यांनी मित्रांनो डायरेक्ट दोन दोन पिल्ले लावून तुम्ही जर शेळ्या घेतल्या तर तुम्हाला काहीच टेन्शन नाही. ताज्या जनलेल्या शेळ्या घ्या, पिल्ले ताज्या जनलेले असतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. तर मित्रांनो याच्यात तुम्हाला काहीही नुकसान होण्याची शक्यता बिलकुल नाही आहे, कारण की मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी पावसानं खूप थैमान घातलेलं आहे, त्याच्यामुळे भरपूर नुकसान पावसामुळे झालेलं आहे. महाराष्ट्रात नाही तर गुजरातमध्ये देखील मित्रांनो तसाच पाऊस आहे. त्या कारणामुळे जो विजू वेळे यांचा जो व्हिडिओ यायचा प्रत्येक वेळेस बारा मिनटं पंधरा मिनटाचा, तो आज फक्त मित्रांनो मोजून सहा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. कारण की मित्रांनो पावसामुळे जी भारी क्वालिटी होती तीच नेमकी शूट करता आली नाही. पण मित्रांनो क्वालिटी एकच नंबर आहे, कारण की खूप दिवसाचा गॅप होता, दिवाळी होती, सोबत पाऊस खूप होता, त्याच्यामुळे खरेदी थांबवलेली होती. पण तरीही एवढ्या पावसामध्ये गुजरातमध्ये देखील भरपूर पाऊस आहे, एवढ्या पावसात खरेदी केलेली जबरदस्त क्वालिटी खरेदी केलेली आहे. टोटल पं ऐंशी शेळी आहेत, ऐंशीपैकी चाळीस शेळी गाभणी, पंचेचाळीस शेळी ही जनलेली असणार आहे. म्हणून होलसेलमध्येच मित्रांनो तुम्हाला शेळ्या भेटणार आहेत, क्वालिटीच्या शेळ्या भेटणार आहेत. जर तुम्हाला गाभणी पसंत असेल तुम्ही गाभणी घ्या, जर तुम्हाला जनलेल्या घ्यायचं असेल तर तुम्ही बिंदास दोन दोन पिल्ले लावून तुम्ही जनलेले घ्या. दोन काय तुम्ही म्हणले तुम्हाला एक्स्ट्रा पिल्ले पाहिजे, शेळ्या दूध ऑलरेडी जास्त असते, तर तुम्ही एक्स्ट्रा पिल्ले लावून देखील मित्रांनो शेळ्या घेऊ शकतात. घेताना क्वालिटी एकच नंबर भेटेल तुम्हाला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. जी अजून भारी क्वालिटी ही शूट झालेली नाही आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसाचा गॅप होता, गॅप भरून काढण्यासाठी विजू वेळे यांनी एकच नंबर क्वालिटी खरेदी केलेली आहे. म्हणून तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे, क्वालिटीच्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. जिथं जिथं कोरडं होतं, जिथं जिथं पाऊस नव्हता तेवढा पट्टा त्यांनी शूट केलेला आहे. मित्रांनो आज व्हिडिओ शूट करतोय मी, आज तुमची तीस ऑक्टोबर आहे. आज देखील संध्याकाळी साडेतीन चार वाजेपासून जो पाऊस आहे आमच्या धुळ्या भागात, तर आत्ता जवळपास मित्रांनो साडेसहा वाजेपर्यंत पाऊस हा धुळ्यामध्ये होता. साडेसहा सात वाजेपर्यंत पाऊस धुळ्यामध्ये मित्रांनो होता, तुम्ही बघू शकता. तर आता मला देखील व्हिडिओ शूट करायला लेट झालेला आहे आणि त्यांचे देखील व्हिडिओ खूप कमी होते, म्हणून व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप लेट पोहोचवतोय. जर कोणाला एवढ्या दोन तीन दिवसामध्ये शेळ्या खरेदी करायच्या असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे विजूभाऊ वेळे, त्याचबरोबर संदीपभाऊ वेळे यांचावाला. क्वालिटी मित्रांनो तुम्हाला एकच नंबर म्हशीची क्वालिटी पाहायला भेटणार आहे, जबरदस्त क्वालिटी माल निघणार आहे. दिवाळी झाली म्हणजे मित्रांनो एकच नंबर क्वालिटी शेळ्या पिल्लं सगळ्या गोष्टी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. जर तुमची आता समजा आता भरपूर पूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो नुकसान हे जो अतिवृष्टी झालेली पावसाची, त्याच्यामुळे जे नुकसान झालेले ती नुकसानची भर देखील मित्रांनो तुम्ही शेळी पालनामध्ये करू शकतात. ती काठेवाडी असो किंवा इतर कुठली असो, जर तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल. नाही तर असं नको म्हणाल तुम्ही की आकाश भाऊ फक्त काठेवाडी शेळींचं जे मार्केट करतं त्याच्याबद्दल बोलताय, तर त्याबद्दल नाही बोलत मित्रांनो. तुम्ही इतर तुमचं कुठलंही गावरान असेल किंवा कुठल्या जातीमध्ये तुम्ही शेळीपालन करत असणार तर तुम्हाला हा योग्य जोडधंदा अशा अवघड परिस्थिती मित्रामध्ये मित्रांनो असणार आहे. तुमच्यापाशी आता चाराचं असेल, चारा वगैरे भरपूर असणार आहे, कारण की पाऊस एवढा चालू आहे. जे तुमचं पिकं आहे हे पिकं तर खराब झाली पण चारा तुम्हाला भेटणार आहे. अशामुळे मित्रांनो तुम्ही शेळीपालन करून तुमचा जोडधंदा तुमचा चांगला तुम्ही तिकडचं बॅलन्सिंग करू शकता, तिकडे कव्हर करू शकता थोडंफार. जे नुकसान म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रच काय मित्रांनो, महाराष्ट्राबाहेर देखील भरपूर पाऊस आहे. गुजरातमध्ये देखील खरेदी चालू आहे ना, जबरदस्त पाऊस झालेला आहे, खूप नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो क्वालिटी वगैरे चांगली खरेदी केलेली आहे विजू वेळे यांनी. ह्यावेळेस व्हिडिओ तुम्हाला डबल दाखवतोय का मित्रांनो, मला बोलायचं जास्त आहे आणि नेमकं व्हिडिओ कमी पडतोय दाखवण्यासाठी, म्हणून तुम्हाला व्हिडिओ मी डबल दाखवतोय. तुम्ही बघू शकतात. सांगायचं एवढं जे की क्वालिटी खूप चांगली खरेदी केलेली आहे, पण व्हिडिओ पावसामुळे शूट करता आलेले नाही आहेत. पण तुम्ही विजू वेळे यांच्याशी बोलून तुम्ही एक भरोशावर तुम्ही येऊन तुम्ही चांगली क्वालिटी खरेदी करू शकता. टोटल ऐंशी शेळ्या मित्रांनो, ऐंशी शेळी कमी नसते. विजूभाऊ नेहमीच होलसेलमध्ये काम करत असतात, खूप जास्त शेळ्या आणत असतात. आठवड्याला दोन गाड्या त्यांच्या येत असतात. आता ही गाडी परत सुरुवात झालेली आहे. खूप मोठा गॅप होता, डिस्टन्स होता दिवाळीचा सोबत पावसाचा, पण आता तो डिस्टन्स तो गॅप भरून काढण्यासाठी जबरदस्त क्वालिटी खरेदी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता. लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेले आहेत. पिल्ले भरपूर येत आहे, जवळपास ऐंशी पिल्ले आहेत. प्रत्येकी शेळीला तुम्ही दोन दोन पिल्ले लावून तुम्ही शेळ्या खरेदी करू शकतात. मित्रांनो पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस शेळी ही जनलेली आहे आणि चाळीस पंचेचाळीस शेळीच म्हणजे गाभणी आहे. टोटल असं ऐंशीचं माप आहे. तर लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. गाडी उद्या येते. लवकरात लवकर तुमचे मित्र असतील त्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांना शेळ्या घेण्यासाठी मदत होईल. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. हे पहा तुम्ही, टोटल क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा एकदम काळं सोनं आहे मित्रांनो, ओरिजिनल. हे बघा शेळ्या कशा उभ्या आहेत, जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात. ही क्वालिटी घेण्यासाठी तुम्हाला मित्रांनो विजूभाऊ वेळे यांच्याकडे चाळीसगावला यावं लागणार आहे उद्या, एक नंबर क्वालिटी घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता क्वालिटी जबरदस्त क्वालिटीमध्ये मित्रांनो शेळीपालन जर करत करत असेल तुम्हाला तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.